तुम्हाला कोबीविषयी मी माहिती देणार आहे आणि त्याच्या खर्चाबद्दलही माहिती देणार आहे. मी सचिनराव यादव सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. ही जी शेत आहे ही 1 एकराचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये आता पहिल्यांदा ही जी पाणी येतंय, हे पाणी येतंय ह्याला दंड म्हणायचं. दंडाच्या माध्यमातून इथं पाणी येतं, ह्याला दार म्हणायचं आणि ह्याला वाफा म्हणायचं. वाफा म्हणजे आता हे जे पाणी जे जातंय, चार सऱ्यातनी पाणी जातंय, असं चार ह्याला वाफा म्हटलं जातं. आणि ह्याचा जे आता एक पाणी दिलं जातं त्याला एक पाडगं म्हटलं जातं. ह्या 1 एकरामध्ये 7 पाडगे आहेत आणि प्रत्येक वाफ्यामध्ये 3 काकरे आहेत आणि एक दार आहे. मित्रांनो, ह्याचा आता मी खर्च सांगतो. जर ह्या 1 एकर कोबी आपणाला चांगला जोपासून आणायचा असेल तर किती खर्च येतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. हा खर्च किती येतो हे तुम्हाला दाखवणार आहे. ह्या पिकाला दुसरं पाणी आहे, कोबीला दुसरं पाणी आहे. आता हा 1 एकर नांगरायचं म्हणलं तर सिंगल पलटीनं त्याचा रेट आहे 3500 रुपये. परत आपण फणले त्याचा रेट आहे 1500 रुपये. रोटरलं म्हणजे खत टाकल्यानंतर मिक्स करण्यासाठी रोटरलं त्याचा रेट आहे 2000 रुपये. आणि या शेतामध्ये पूर्ण शेतामध्ये आपण 5 डम्पिंग खत टाकलेलं आहे. प्रति डम्पिंग हा 4000 रुपये खर्च येतो आणि त्याची भरणी 4000 आणि ह्याचं 20,000 रुपये, 5 खेपाचं 20,000 रुपये झाले. त्याची भरणी एक भरणी साधारणपणे आणि आणून टाकणे 1000 रुपये धरा, तर 5 खेपाचं 5000 रुपये झाले. खत म्हणजे आता आपण ही रानामध्ये शेतामध्ये खत ज्या वेळा शेणखत आणतो त्यावेळा आपण शेणखत टाकण्यासाठी देतो. 700 रुपयाला खेप आहे, 5 खेपाचं 3000 रुपये होतात. आणि हे नंतर असे ही जी आता आपणाला सरी दिसते, हे सरी सोडायला ह्याला बैलाकडून आपण सरी सोडलेली आहे. ह्याला 2000 रुपये खर्च येतो. करेक्ट 2000 घेतात. आणि परत बघा ही असे नाक तोडणे म्हणायचं, हे 3 सऱ्या सोडायच्या आणि हे एक ढोंबा म्हटलं जातं. म्हणजे आता बघा इथं तुम्हाला कळेल, हिकडल्याचं पाणी इकडे येऊ देत नाही, हिकडल्याचं इकडे देत, त्याला ढोंबा म्हटलं जातं आणि ह्याला सरी म्हटलं जातं. हे असं करायला त्याला साधारणपणे 1500 रुपये खर्च येतो कामगाराकडून. आणि ही खर्च झाल्यानंतर आपण कोबी लागवड करतो. कोबी लागवड करत असताना कोबी आपणाला एक एकरामध्ये 40,000 रोप लागतं आणि एक रोपाची किंमत आज सेंटचा कोबी जर 1 रुपया 20 पैसे पण जास्त क्वांटिटी घेतली तर 1 रुपया येतो. म्हणजे 40,000 गुणुले 1 रुपया गेला तर 40,000 रुपये होतात. आता कसंही काही करा तुम्ही, हे जे लागवड आहे ह्याचा खर्च 25 पैसे एक रोप लावायला पडतो. एक रोप लावायचं, हे कोबीचं बघा, हे एक रोप लावायचं ट्रे आणून, तर ह्याचा साधारणपणे 25 पैसे खर्च येतो. आणि हे जे आळवणी असते, आळवणी म्हणजे रोपांना ह्युमिक ॲसिड 19-19 चांगली वाढ घ्यावी, मग रोगला IB असतं, रोगला बुरशी येऊ नये, मुळी वाढावी आणि झाडाची उंची वाढायसाठी हे एक आळवणी केली जाते. आणि हे पूर्ण खर्च करण्यासाठी, आळवणी करण्यासाठी 800 रुपये खर्च येतो STPच्या माध्यमातून. तर मित्रांनो, असं जर टोटल खर्च केला तर 80,300 रुपये खर्च येतो. 1 एकर कोबी लावल्यापासून 8 दिवसामध्ये आपणाला 80,000 रुपये खर्च 100% येतो. म्हणजे साधारणपणे याची तूट आहे, साधारणपणे आता जे जर विचार केला याच्यामध्ये 1% तूट असेल, 1% बी नसेल, 100 मागे एक झाड गेलं असेल तर साधारणपणे 40,000 झाडामध्ये आपणाला 35 टन माल निघू शकतो. तर आजपर्यंत आपण जर विचार केला तर किलोला 2.5 रुपये खर्च आलेला आहे आतापर्यंत. इथून पुढं आपणाला 2 महिने न्यायचे आहेत मित्रांनो कोबीची. आता याच्यावरती आपणाला गोळी आणि युरिया टाकायचा आहे, चांगला यावा म्हणून टॉनिकचा हात हाणायला लागणार आहे. ही खुरपणी एक 10,000 रुपये आज सध्या खर्च आहे, खुरपायला आलेलंच आहे, ही निर्णय करायला आलेला आहे. मित्रांनो, असा जर आपण शेवटपर्यंत विचार केला तर एका किलोला, एका कोबीला, 1 किलो कोबीला माझ्या अंदाजानं 4 ते 4.5 रुपये खर्च, ट्रान्सपोर्टिंग सोडून एवढा खर्च 100% आहे. किलोला 4 ते 4.5 रुपये हा आपला खर्च आहे तोडणीपर्यंत. आणि ट्रान्सपोर्ट, मुंबईचं तर ट्रान्सपोर्ट वेगळं आहे, पुण्याचं वेगळं आहे, सोलापूरचं वेगळं आहे, कराडचं वेगळं आहे. तर मित्रांनो, ह्याचा मोठ्या प्रमाणात खर्च येतो. हे तुम्हाला आपण ह्या गोष्टीचा विचार करत नाही, आपणाला खर्च किती येतो, काय किती येतो, आपण डायरेक्ट लागवड करत असतो. म्हणून म्हटलं जातं शेतकरी हा देव माणूस आहे, कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही, दानवीर आहे.
आणि ज्यावेळी जर हा विचार जर आपल्या मनामध्ये आला, इतका खर्च, आता मुंबईचा खर्च तर किलोलाच येतो, किलोला बऱ्यापैकी 2 किलोला 4 रुपये खर्च येतो. तर हा कोबी मार्केटमध्ये मुंबईचं जर नाही म्हणलं तर 8.5 रुपये निका खर्च आहे. आणि तिथून पुढं आपणाला किती इन्कम होतो. आज जर आपण हा विचार केला तर मित्रांनो, शेती करायचा हा मनामध्ये विचारसुद्धा येणार नाही. आपल्या व्यवसाय रोजगार करून जगावं असं एक जिद्द येते मित्रांनो, शेतीचा बारीक दृष्टिकोनाने विचार केला तर. पण जर आपण ह्याचा जर विचार नाही केलो तर तुम्ही राजा माणूस आहे, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती करू शकता मित्रांनो. पण ज्या दिवशी तुम्ही असा विचार जर करत राहिला, ह्याच्यात इन्कम नाही, त्याच्यात इन्कम नाही, त्या दिवशी तुम्ही नक्की लॉसला आणि तुम्ही खाली चाललाय म्हणून 100% समजायचं. हे धाडस ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी मित्रांनो सांगायचं आहे, म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करून जर आपण शेती करायची नाही, धाडस केलं पाहिजे तर आपणाला राजा माणूस शेतीचा म्हटलं जातं आणि दानवीर बी म्हटलं जातं. इथं माप नाही, ह्याला भाव विचारला जात नाही आणि किती मोठा होईल किती लहान होईल ह्याचा कधी विचार नाही. फक्त कष्ट करत राहतो आणि कष्टावर जगतो तो म्हणजे शेतकरी असतो. मित्रांनो, ह्या कोबीबद्दल तुम्हाला आज इतकीच माहिती देतो. तर हा चॅनल तुम्हाला आवडला, सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक जय जिजाऊ.